आता आपण भरणी श्राद्ध, जे भरणी श्राद्ध आहे ते आपण वर्षश्राद्धाच्या अगोदर करायचं का नंतर करायचं, त्याचबरोबर स्त्रियांचं भरणी श्राद्ध करतात का नाही करतात, लहान बालकांचं भरणी श्राद्ध केलं जातं का, याविषयीची माहिती तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. UPAY MARATHI या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. माझे पूर्वीचे श्राद्धाचे व्हिडिओ आहेत, भरणी श्राद्ध, पितृपंधरवड्यातलं तर्पण विधी, जे काय जुने व्हिडिओ आहेत ते अवश्य पहा. त्यामध्ये अगदी व्यवस्थित आणि चांगल्या प्रतीची माहिती देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. तर भरणी श्राद्ध जे आहे ते भरणी श्राद्ध नक्की वर्ष श्राद्धाच्या पहिल्या अगोदर घालायचं का नंतर घालायचं, हा मोठा संभ्रम निर्माण झालेला आहे. तर नियमानुसार दोन्ही योग्य आहे, पण भरणी श्राद्ध जे आहे ते म्हणजे आता पूर्वीपासूनचा एक इतिहास असा आहे की पूर्वी हे 15 दिवस श्राद्ध घातले जायचे. प्रत्येकाची श्राद्ध 15 दिवस असायची. पूर्वी भरपूर घरात लोक असायची, त्यामुळं कोणाचा कधी श्राद्ध आहे हे बघत बसण्यापेक्षा 15 दिवस श्राद्ध घालायचे. कालांतरानं परत प्रत्येक तिथीला, म्हणजे ज्या तिथीला आपल्या घरातली जी व्यक्ती वारलेली आहे त्यांच्या तिथीला धरून परत श्राद्ध घालण्याचा प्रकार निघाला. प्रथमा, द्वितीया, तृतीया अशा प्रकारे. आणि मग जे विशेषमध्ये भरणी श्राद्ध, नवमी श्राद्ध हे श्राद्ध घालण्याची प्रथा ही पूर्वीपासूनच आहे, पण नंतर ती एका एका व्यक्तीसाठी म्हणून करण्यात आली. आता व्यक्ती वारल्यानंतर त्याचं भरणी श्राद्ध हे अगोदर का करायचं हे पहिल्यांदा पाहूया. तर व्यक्ती वारल्यानंतर, आपल्या घरातील व्यक्ती वारल्यानंतर आपण त्याचं वर्षश्राद्ध करत असतो. पण वर्षश्राद्धाच्या अगोदर जर पितृपंधरवडा आला तर पितृपंधरवड्यात काय करायचं, कोणाला त्यांचं श्राद्ध कसं घालायचं, म्हणून त्यांचं भरणी श्राद्ध आपण त्यावेळेस करायचं, अशी माहिती सांगितली जाते. आणि वर्षानंतर का करायचं, तर वर्षश्राद्ध झाल्याशिवाय जो मृतात्मा आहे तो पितर योनीत जात नाही, म्हणून त्यांचं वर्षश्राद्धानंतर भरणी श्राद्ध करायचं असंही सांगितलं जातं. तर दोन्ही योग्य मुद्दे आहेत.
परंतु आपण जर वर्षश्राद्धानंतर जर भरणी श्राद्ध केलं तर वर्षश्राद्ध करायलाच लागतं आणि परत भरणी श्राद्ध करायचं, हे डबल डबल होतं. म्हणून वर्षश्राद्धाच्या अगोदर आपल्याला जर पितृपंधरवडा आला तर भरणी श्राद्ध करणं कधीही योग्य. बऱ्याच लोकांचं म्हणणं वर्षश्राद्धाच्या अगोदर कराय, बऱ्याच लोकांचं म्हणणं वर्षश्राद्धाच्या नंतर कराय. ज्यांना ज्या पद्धतीनं जमेल तसं त्यांनी करायचं आहे, त्यात वेगळं असं काय नाही. वर्षश्राद्धाच्या अगोदर केलं तर उत्तम, वर्षश्राद्धाच्या नंतर केलं तरीसुद्धा उत्तम, आणि दोन्ही वेळेस केलं तर अतिउत्तम. नियमानं हे श्राद्ध जे आहे तुम्ही जितक्या वेळेस कराल तितकं त्याचं पुण्यफलित चांगलं मिळतं. म्हणूनच पूर्व सांगत होते ना की प्रत्येक 15 दिवस हे श्राद्ध घालायची पद्धत होती. कालांतरानं मग ती परत आपण ज्या तिथीला आपले व्यक्ती वारलाय घरातला त्या पद्धतीनं आपण श्राद्ध घालायची पद्धत निघालेली आहे. तर अशा प्रकारे ह्याचं उत्तर असं आहे की भरणी श्राद्धाच्या अगोदर किंवा नंतर दोन्ही वेळेस आपण घातलं तरी काय हरकत नाही. श्राद्धकर्म केलेलं कधीही चांगलं असतं. श्राद्धकर्म करताना आपण ब्राह्मणाला आपण बोलवायचं का नाही? काही लोक घरातल्या घरातच श्राद्धकर्म करतात, ब्राह्मणाला बोलवत नाहीत. तर ब्राह्मणांच्याकडूनच हे श्राद्ध केलेलं उत्तम. त्याचं पूर्ण विधिवत सगळं पूजा वगैरे होते आणि विधिवत पूजा करून आपण हे श्राद्ध केल्यास त्याचं पुण्यफल चांगलं मिळतं. त्याचबरोबर म्हाळामध्ये सुद्धा ब्राह्मणाची आपण पाद्यपूजा करायची असते, तर्पणविधी करायचा असतो. तर्पणविधीचे माझे व्हिडिओ आहेत, सोपा तर्पणविधी, शास्त्रशुद्ध तर्पणविधी, ते सुद्धा तुम्ही अवश्य पहा. तो आपण घरच्या घरी करू शकता, त्याला ब्राह्मणाची काही गरज नाही. पण ब्राह्मणांच्या हातून जर तर्पणविधी करताना आपण जी अंगठी घालतो कुशाची, ती अंगठी घालणं फार महत्त्वाचं असतं. तर ती अंगठी कणगळीच्या शेजारच्या बोटात घालून आपण तो विधी करायचा असतो. पाद्यपूजा केली जाते ब्राह्मणाची, त्यांना शिधा दिला जातो. भोजन ब्राह्मण करत नाहीत आता भोजन, त्यामुळं त्यांना शिधा द्यायचा. कोरडा शिधा द्यायला काय हरकत नाही. ब्राह्मण घरी आल्यानंतर आपण त्यांना दूध प्यायला द्या, घरातलं दुधालासुद्धा ते नाही म्हणत नाहीत.
म्हणजे दूध आणि शिदा दिला तर उत्तम. आणि काय आपली असेल ठरलेली दक्षिणा त्यांना द्यायची आणि त्यांची पूजा करून घ्यायची. तर अशा प्रकारे आपण ह्या पितृपंधरवड्यामध्ये हे श्राद्ध करायचं आहे. काही लोक नुसती माळात जेवायला घालतात आणि पित्र बोलवले असतं त्या पित्राची पूजा करतात. पण पित्राची तर पूजा कराच, पण त्याबरोबर ब्राह्मणाची सुद्धा पूजा करा. ती पाद्यपूजा कशी करायची, त्या पित्राची पूजा कशी करायची, त्याचे मी थोडेसे शॉर्ट व्हिडिओ बनवणार आहे, ते सुद्धा अवश्य पहा. त्याचबरोबर स्त्रियांचा आपण भरणी श्राद्ध करायचं का, किंवा स्त्रियांनी भरणी श्राद्ध केलं तर चालतं का, विधी केला तर? तर असं आहे, सीतामाईनी आपल्या सासऱ्याचं श्राद्ध घातलं होतं. श्रीरामांच्या वडिलांचं श्राद्ध, दशरथ राजांचं श्राद्ध हे सीतामाईनी गयामध्ये घातलं होतं असं शास्त्रात लिहिलेलं आहे. तर ते श्राद्धकर्म सीतामाईने केलं होतं म्हणून स्त्रियांनी करायला काय हरकत नाही. स्त्रियांनी श्राद्ध केलं तर चालतं. आणि भरणी श्राद्ध मृत व्यक्तींचं सगळ्यांचं केलं तरी चालतं. स्त्रियांचं असू द्या, लहान मुलांचं असू द्या, सगळ्यांचं असू द्या, भरणी श्राद्ध हे केलं तर उत्तम. आता ज्या सुवासिनी स्त्रिया आहेत त्यांचं भरणी श्राद्ध करण्यापेक्षा त्यांची आयोनवमी करायची, अविधवा नवमी जे असतं ते नवमीला श्राद्ध करायचं असतं. त्याविषयीचा मी सेपरेट व्हिडिओ करणार आहे, तो सुद्धा अवश्य पहा. स्त्रियांचं नवमी श्राद्ध हे केल्यास उत्तम. अविधवा स्त्रियांचं म्हणजे स्वभावगती स्त्रियांचं नवमी श्राद्ध करायचं आणि विधवा स्त्रियांचं आपण भरणी श्राद्ध करायचं, कुमारिका स्त्रियांचं सुद्धा भरणी श्राद्ध करायचं. तर अशा प्रकारे स्त्रियांचं सुद्धा श्राद्ध केलं तरी चालतं. तर असे थोडक्यात ह्या काही भरणीच्या विषयाचे ज्या काही समज गैरसमज होते ते मी दूर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर अशा प्रकारे आपण हे भरणी श्राद्ध विधिवत पद्धतीनं आणि चांगल्या पद्धतीनं आपण करायचं आहे आणि आपले पितृदेवता आहेत त्यांना प्रसन्न करून घ्यायचं आहे. मग तुम्ही वर्षश्राद्धाच्या अगोदर करा किंवा नंतर करा, काही फरक पडत नाही. श्राद्ध कर्म आपल्याकडून केलं गेलं पाहिजे. दोन्ही वेळेस केल्यास उत्तम, पण आर्थिक विवंचनेसाठी अडचणीसाठी तुम्ही शक्यतो भरणी श्राद्ध हे काही लोकांच्या मते वर्षश्राद्धाच्या अगोदरच करा असं सांगितलेलं आहे. त्याचबरोबर भरणी श्राद्ध जे आहे ते चतुर्थीला करायचं का पंचमीला करायचं?
हे सुद्धा सांगितलं जातं. तर चतुर्थीला करा किंवा पंचमीला करा, ज्या नक्षत्रावर ज्या तिथीला भरणी नक्षत्र येतं, मग ते चतुर्थीला आलं तरी चालेल, पंचमीला आलं तरी चालेल. ज्या वेळेस भरणी नक्षत्र येतं आणि ते भरणी नक्षत्र दुपारी 12 वाजता आहे, अशा दिवशी मग चतुर्थी असो पंचमी असो त्या दिवशी आपण भरणी श्राद्ध आपण त्या दिवशी करायचं आहे. म्हणजे चतुर्थीला करायचं का पंचमीला करायचं याविषयी सुद्धा संभ्रम हा नाहीसा होतो आहे. त्यामुळं आपण वर्षश्राद्धाच्या अगोदर भरणी श्राद्ध करा आणि पितृदेवतांना प्रसन्न करून घ्या. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. ओम श्री पितृदेवताभ्यो नमः. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.